जोहार, मी श्रीमंत सुरपाम. आपण पाहत आहात एस भारत न्यूज, जनसामान्याचा आवाज. बातमी आहे गडचिरोलीहून.
कन्नमवार जलाशयाचे पाणी लवकरच सोडण्यात येणार. आमदार डॉक्टर मिलिंद नरोटे यांच्या अध्यक्षतेखाली कालवा सल्लागार समितीची बैठक संपन्न. चामोर्शी तालुक्यातील रोवणीचे काम सुरू असताना समाधानकारक पावसाचा अभाव जाणवत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे काम ठप्प होऊन त्यांच्यावर संकट ओढावले आहे. त्यातच कन्नमवार जलाशयातून पाणी न सोडल्यामुळे शेतकरी अधिक अडचणीत सापडले आहे. ही बाब लक्षात आमदार डॉक्टर मिलिंदजी नरोटे यांनी कन्नमवार जलाशयाला भेट देऊन त्याची पाहणी केली व पार्श्वभूमीवर त्यांनी विश्रामगृह कालवा सल्लागार समितीची आढावा बैठक आयोजित करून त्यांनी संबंधित विभागाला पाणी सोडण्याच्या सूचना केली असल्याचं माहिती आहे. गडचिरोली जिल्ह्यामध्ये केंद्रीय विद्यालयासह अभियांत्रिकी महाविद्यालय व एक अतिरिक्त नवोदय विद्यालयाची स्थापना करावी अशी मागणी गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्राचे खासदार डॉक्टर नामदेवराव किरसान यांनी नवी दिल्ली येथे जाऊन केंद्रीय शिक्षा मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्याकडे प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनाद्वारे ही मागणी केली आहे.